गाडी पुढे येतच नाही ना, आडीवलाच सोडली. आडीव आता मागचं पाच सहा किलो, चार चार पाच किलोमीटर. मग ते काका होते, गाडी पुढे लावली, जवळ तोंड दिसलं नाही तर गाडी काढ, गाडी काढ, गाडी काढ. उतरले की म्हणले ताई तुम्ही लावा लावा. अजून काय पाहिजे देवानं दिलेलं महाराज? जवळ दिसत नाही तवर शिव्या दिल्या आणि दिसलं की पाया पडले, त्याच्यापेक्षा मोठं भाग्य काय असू शकतं पांडुरंगानं हे सुद्धा दिलं ना दादा, आहे की नाही? फरक पडतो की नाही? ती गाडी आमदाराची असती तरी त्याला लावू दिली नसती, फक्त माळ करायची होती म्हणून, कीर्तन करायची होती म्हणून लावू दिली, लावू दिली गाडी. म्हणलं दादा गाडी लावू दिली तसं अजून एखादा उपकार करा, टू व्हीलर असेल तर नेऊन बी सोडा. ते म्हणला ताई आज काय सोडतो ना सोडतो ना असं काय. लगेच गाडी काढली, आतमध्ये लावली होती वारकऱ्याच्या भीतीनं, पण बाहेर काढली महाराज बरं का. लगेच गाडी काढली, टू व्हीलरवर आणून सोडली. अजून काय पांडुरंगाला द्यावं? छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करत जा दादा. नाही जमत आहे कोणाला. आपल्या वारकऱ्याकडे बघून लोक बंगले बी कमी करतात आपल्यासाठी. अजून काय द्यावं देवाला? अहो आपलं घर पत्र्याचं काय असं नाही, पण लोकांच्या घरात आपण महाराज म्हणून वारकरी म्हणून जातो, हे सगळ्यात मोठं वैभव आहे आपल्याकडे. बाकी संपत्ती नसली तरी लोक पाया पडतात आपल्या, अजून काय पाहिजे? मग त्यांना गाडीवर सोड. मग होईना भिकारी, भिकारी झालो तरी गाडी द्या, काय आता द्या, काय द्यायचं तर काय करता महाराज बरं का? पंढरीचा आणि ही वारी चुकून सुग्रीव महाराजांना टेन्शन आलं असतं. बाजीराव महाराजांना तीन वाजल्यापासून फोन केले, उचललाच नाही. बाजीराव महाराजांना अटॅक येता येता राहिलाय आज महाराज. मग ज्या फोनवरनं ते फोन करायचे तो नंबर काही माझ्याकडे नव्हता, आणि त्याच्या त्यांच्या फोनवरनं त्यांनी फोन केला तो काही मी उचलला. तीन वाजल्यापासून महाराज फोन करतात, मी एक सुद्धा फोन उचलला नाही. तर शेवटी बाजीराव महाराज मी एक ऑब्झर्व केलं, गेल्या वर्षी तुम्ही एकादशीला जी मेसेज केला होता ती या एकादशीलाच केला. तर ते म्हणजे म्हणजे इतकं अवघड असतं महाराज बरं का. आणि तेवढा वरचा एका ते गेल्या वर्षीच होता. आणि भीमा बस स्टँडला या, भीमा बस स्टँडला या, त्याच्या शेजारी आहे. गेल्या वर्षीच वाचलं मी, या वर्षी आले महाराज बरं का. या वर्षी फक्त एवढंच गा जे हरित आहे सात ते नऊ कीर्तन आहे तुमचं, आणि सुग्रीव महाराजांनी सांगितलं आणि गोविंद पंतांच्या महाराजांच्या दिंडीमध्ये आहे. एवढे चार मेसेज या वर्षी केले, बाकी सगळा पत्ता गेल्या वर्षीच्या मेसेजवरच लागला महाराज बरं का. ते असं असतं. त्याच्यामुळे पण विचार अजून एक करा. वर्ष वर्ष आमच्या भेटीगाठी होत नाही, प्रत्येकजण प्रत्येकाच्या कार्यक्रमामध्ये बिझी असतो. अहो, लोकांना साधा कार्यक्रम करायचा म्हणला की आधी रंगीत तालीम घ्यावी लागते. काय घ्यावी लागते? रंगीत तालीम घ्यावी लागते, आधी रियाज करावा लागतो. कधीतरी विचार करा वारकरी संप्रदायाचा. अहो कान्याकोपऱ्यात आलेली माणसं असतात, कीर्तन करणारा वेगळा, वाजवणारा वेगळा, गाणारं वेगळं, टाळकरी वेगळं, विनेकरी वेगळं, चोपदार वेगळं, ऐकणारं वेगळंच. सगळं जरी वेगळं वेगळं असलं तरी एका कुटुंबात रोज राहिल्यासारखं कीर्तन करतो माणूस, एवढी ताकद त्या वारकरी संप्रदाय.
मग माणसाला नवल वाटतं, ज्या माणसाला या कीर्तनातलं ज्ञान नाही ना, ती माणसं म्हणतात तुमचं तुम्हीच आणताव ना, तुमचं तुमचंच असतंय ना, तुमचं तुम्हाला आणावं लागतंय ना. म्हणजे आमचं तुमचं जमत नसेल की म्हणलं जमतोय. वारकरी संप्रदायात कुणाचं बी कुणाचं बी जमतोय म्हणलं, त्याची काही चिंता नाही. वारकरी संप्रदायात आमचाच पाहिजे असा, प्रत्येकाला आमचं करायची ताकद या भगवंताच्या नामात आहे, त्याला आमचंच असावं अशी काही गरज नाही. मग धर्म जात कुळ गोत्र आमच्यात नाहीच आहे. आणि आमचं आमच्या आमच्या जातीवर आमच्या आमच्या पंथावर असं काही नाही. जाती इथं तर सामर्थ्याने जात वीत गोत कुळ शिळ मात भजे का त्वरित, फक्त भावनेवर हा सोहळा चालू असतो, काही कुणाचा संबंध नसतो. हा विचार करत जा. आणि सामर्थ्यानं चालू असलेली सेवा गोविंद पंथा चरणाशी समर्पित करतात. सुग्रीव महाराजांच्या माध्यमातून, आमच्या बाजीराव महाराजांच्या माध्यमातून, सगळ्यांच्या माध्यमातून ही सेवा माझ्याकडे गतवर्षीप्रमाणे याही वर्षी चरणावर साष्टांग दंडवत त्यांच्या. खरंच तुमचे फार मोठे आभार मानते मी. तुमच्यामुळं माऊलींच्या कुळाच्या पालखीत मला कीर्तन करण्याचं भाग्य मिळतं, अजून काय पाहिजे का? चरणावर साष्टांग दंडवत. सुंदर टाळकरी गोड गायनाचार्य हरिभक्त परायण इंद्रजित अण्णा असतील हरिभक्त परायण, अभिमन्यू महाराज असतील हरिभक्त परायण, सोमनाथ महाराज असतील, डांगे महाराज असतील, चरणावर साष्टांग दंडवत. तुम्ही माझ्यापेक्षा वयाने, ज्ञानाने, अधिकाराने आणि अनुभवाने मोठी असणारी मंडळी आहात, तरी सुद्धा हा वारकरी संप्रदायाचा मोठेपणा आहे की तुमच्यापेक्षा ज्ञानाने लहान असणाऱ्या, वयाने लहान असणाऱ्याच्या कीर्तनकारात तुम्ही पाठीमागं उभं राहून साथ करता, हे तुमचा सगळ्यात मोठा मोठेपणा आहे. चरणावर साष्टांग दंडवत. हे कुठं बी बघायला भेटत ना, माणूस वयानं मोठा असला की त्याला पुढं लागतंय. हे माझ्या शेजारी उभं राहून कीर्तन करतात ना. स्वतः एवढी ज्ञानाने अधिकाराने मोठी असणारी मंडळी आणि मला साथ करतात, हे वारकरी संप्रदायाचं वैभव आहे. तुम्हा सगळ्यांच्या चरणावर साष्टांग दंडवत. विनेकरी आई असतील, भुशवाले आई असतील, चोपदार असतील, चरणावर साष्टांग दंडवत. माझ्यासोबत आलेल्या मुली असतील, उपस्थित तुम्ही सर्व वारकरी. आता कुठलं गाव असून कुठल्या गावात नाही ऐकतं ह्याचा काही मिळ नाही महाराज. त्याच्यामुळे एका गावाचं नाव घेण्यात मजा. म्हणून सगळे पांडुरंगाचे दास असणारे, लेकर असणारे पांडुरंग परमात्म्याचे तुम्ही तुमच्या चरणावर साष्टांग दंडवत. ही सगळी सेवा विठुराय चरणी समर्पित करतो आणि पांडुरंगाला आमचा नमस्कार पोहोचावा.